आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये मशरूम कसे साफ करायचे हे दाखवणार आहे. तर हा माझ्याकडे एक दोनशे ग्रॅमचा बटन मशरूमचा बॉक्स पॅक आहे. तो मी डीमार्टमधून खरेदी केलेला आहे सत्तर रुपयाला. मशरूमला खूप सारी माती वगैरे लागलेली असते आणि बऱ्याच जणांना माहिती नसतं की मशरूम कसे साफ करावेत. तर नुसते पाण्यात बुडवून ठेवले तर मशरूम एकदम स्पॉन्जी तयार होतात. त्यामुळे तसे न करता आधी आपल्याला कुठली प्रोसेस करावी लागेल हे आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मार्केटमध्ये असे मशरूम मिळतात तर त्यांनी आपण बिर्याणी, पुलाव आणि वेगवेगळ्या भाज्या बनवू शकतो. आता सगळ्यात आधी आपण हा एक मशरूम घेऊया. तुम्ही बघू शकता की मशरूमला इथे जे देठ आहे ते आपल्याला पहिल्यांदा काढून घ्यायचं आहे. अलगदरित्या हाताने काढलं तर ते निघतं, त्याला सुरीची वगैरे गरज नाही आहे, हाताने असं ओढून काढायचं. तर मी इथे आता प्रत्येक मशरूमची अशी देठं काढून घेते. ही देठं पण आपल्याला वापरायची असतात, पण ती कशी हे मी तुम्हाला नंतर दाखवते. तर इथे मी सगळ्या मशरूमची आता देठं काढून घेतलेली आहेत. त्यानंतर मशरूमला ही जी बाहेर स्किन आहे ती काढून घ्यायची आहे. अगदी अलगदरित्या निघते. आपण जशी उकडलेल्या बटाट्याची साल काढतो त्याचप्रमाणे याची साल काढून घ्यायची आहे. तर अशी मी आता या सगळ्या मशरूमची साल काढून घेते. आता इथे कचरा आहे हा टाकून द्यायचा आहे आपल्याला. याच्यावरती जी काही माती होती आता ती निघालेली आहे, थोडीफार खाली वगैरे राहिलेली असते ती पण आपण नंतर काढून टाकणार आहोत. आता आपण मशरूम कट करून घेऊयात. तर तुम्हाला ज्या आकाराचे मशरूम पाहिजेत त्या आकाराचे तुम्ही कापू शकता. आता इथे मी समजा बिर्याणीसाठी कट करते तर अशी चौकोनी करणार. त्यानंतर तुम्हाला जर सूप करायचे असेल तर तुम्ही अशा प्रकारचे लांब काप करून घ्या, जसे आपण काजूला करतो तसे सूपमध्ये वापरा किंवा भाजीमध्ये वापरू शकता. आणि जर तुम्हाला मिक्स व्हेजमध्ये मशरूम वापरायचं असेल तर देठ न काढता मशरूम कट करून घ्या, कारण त्या शेपचे जे तुकडे असतात ते भाजीमध्ये चांगले वाटतात. आता हे बघा, इथे मी देठ घेतलेला आहे. तर देठाकडच्या दोन्ही बाजू आपल्याला काढून टाकायच्या आहे आणि काही स्किन तुम्हाला वाटत असेल की याच्यावरती आहे तर ती पण तुम्ही हाताने काढून टाका. आणि असे सुरीने आता याचे काप करून घ्यायचे आहेत लांब. हेही तुम्ही सूपमध्ये वापरू शकता, व्हेजिटेबल सूपमध्ये किंवा भाजीमध्ये वगैरे. आता त्यानंतर आपण एका पातेल्यामध्ये स्वच्छ पाणी घेणार आहोत आणि हे कट केलेले मशरूम यामध्ये घालून असे पाण्यामध्ये चांगले धुवून घेणार आहोत. म्हणजे यावरती जी काही डर्ट, माती वगैरे असेल ती निघून जाईल. जास्त वेळ पाण्यात ठेवायचे नाही आहेत, फक्त आपल्याला अशा प्रकारे धुवून घ्यायचे आहेत. एक लक्षात ठेवा की मशरूम शिजवल्यानंतर त्याचा आकार थोडासा लहान होतो, त्यामुळे तुम्ही कुठली रेसिपी करणार असाल तर त्यामध्ये याचा आकार थोडासा मोठाच ठेवा. आता बघा, इथे मी पहिल्यांदा वॉश करून घेतलेले आहेत. आता हे मशरूम एका प्लेटमध्ये काढून घेते आणि तुम्ही इथे पाणी बघाल की सगळं मातकट पाणी झालेलं आहे.
हे पाणी तुम्ही तुमच्या झाडांना वापरू शकता. तर त्यानंतर परत एकदा आपल्याला हे स्वच्छ पाण्यामध्ये धुवून घे घ्यावे लागतील. असे तुम्हाला साधारण दोन ते तीन वेळा तरी धुवून घ्यावे लागतात. असे चांगले हाताने खळखळ धुवून घ्यायचे, म्हणजे यामध्ये काही डर्ट असेल ती निघून जाईल. आणि धुवून झाल्यानंतर आता आपले मशरूम रेसिपीसाठी तयार आहेत. मशरूम बराच वेळ पाण्यामध्ये राहिल्यानंतर ते एकदम स्पॉन्जी बनतात. त्यामुळे मशरूम साफ करण्याची दुसरी एक पद्धत म्हणजे मशरूम आणल्यानंतर त्याला मैदा चोळून ठेवायचा असतो आणि तो कॉटनच्या रुमालाने पुसून घ्यायचा. अशाने पण त्याच्यावरती जी माती असते ती निघून जाते. पण मला ही पद्धत बरी वाटते, त्यामुळे मी अशाच पद्धतीने मशरूम साफ करते नेहमी. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला हेल्पफुल वाटला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक आणि शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात आपण नवीन व्हिडिओसोबत. Till then take care, bye.